भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार, युवा नेते अनुप भाऊ धोत्रे यांचा फॉर्म भरण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले महाराष्ट्राचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे लाडके तडफदार नेते चंद्रशेखरजी बावनकुळे, आपले पालकमंत्री आणि महाराष्ट्रातलं ज्येष्ठ नेतृत्व राधाकृष्ण विखे पाटीलजी, मंचावर उपस्थित आमदार रणधीर सावरकरजी, प्रकाश भारसाकळेजी, हरीश भाऊ पिंपळेजी, संजय भाऊ कुटेजी, आकाश भाऊ फुंडकरजी, श्वेताताई महाले, अमोल भाऊ मिटकरी, वसंत भाऊ खंडेलवाल, गोपीचंदजी गोपी किसनजी बा, बाजोरिया. लिहिणाऱ्याने चूक लिहिलंय, मी नाही, मी त्यांना चांगला ओळखतो, माझे जुने सहकारी आहेत. डॉक्टर रणजित पाटील, वसंतराव खोटरे, किशोरजी पाटील, जयंतजी भस्मे, संदीपजी पाटील, विजयराव देशमुख, या ठिकाणी अश्विनजी नवले, सर्वच मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, रासप, शिवसंग्राम, आमची लहुजी शक्ती सेना, या सगळ्या महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे मंचावरच्या सगळ्या प्रमुख नेत्यांची भाषणं घ्यायची होती, पण नेते सावलीत आणि कार्यकर्ते उन्हात. महायुतीला, भारतीय जनता पक्षाला हे मान्य नाही. त्यामुळे सगळ्या नेत्यांनी मिळून सांगितलं, साहेब कार्यकर्ते आणि जनता उन्हात आहे, त्यामुळे दोनच भाषणं करूया, आम्ही सगळे नंतर सव्वीस तारखेपर्यंत भाषणं करणारच आहोत.
तुम्हाला ऊन लागत नाही, पण आम्हाला तुम्ही उन्हात पाहवत नाही. आणि म्हणून आता आज या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर खूप सभा होणार आहेत, सगळ्यांची भाषणं होणार आहेत. आज मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, अनुप धोत्रेंसारखा एक युवा नेता आपण मैदानात उतरवलाय. गेले अडीच वर्ष अनुप धोत्रे या अकोल्यामध्ये वण वण फिरतायत. हे थांब रे बाबा, मध्ये बोलू नको, चल. या ठिकाणी ते वण वण फिरतायत आणि एक प्रकारे विकासाची धुरा ही अनुप धोत्रेंनी हातामध्ये घेतली आणि संपूर्ण अकोला मतदारसंघामध्ये आम्ही ज्यावेळी विचारलं, यावेळी संजू भाऊंची तब्येत ठीक नाही, त्यांचा आशीर्वाद आहे पण ते मैदानात उतरू शकणार नाही. आम्ही सगळ्यांना विचारलं, सांगा कोणाला तिकीट द्यायचं, सगळ्यांनी एक मताने सांगितलं अनुप धोत्रे यांच्यासारख्या युवा नेत्याला तुम्ही मैदानामध्ये उतरवा. आणि आज अनुप धोत्रे हे मैदानामध्ये आहेत. बंधू भगिनींनो, ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही महानगरपालिकेची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, देशाच्या प्रधानमंत्र्यांची निवडणूक आहे. हे मत अनुप धोत्रेंना नाही आहे. या ठिकाणी अनुप धोत्रेंना मत दिल्यानंतर, त्यांचं बटन, कमळाचं बटन दाबल्यानंतर मत कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? कोण प्रधानमंत्री होणार? त्यामुळे ही निवडणूक मोदीजींना पुन्हा निवडून देण्याची निवडणूक आहे. आम्ही कोणाच्या विरोधात मतं मागत नाही, आम्ही मोदीजींकरता मतं या ठिकाणी मागतोय. कारण मला एक गोष्ट माहिती आहे, आम्ही सकारात्मकतेनं पुढे चाललोय. कदाचित समोर बाळासाहेब आंबेडकर येतील, काँग्रेसचे देखील उमेदवार त्या ठिकाणी येणार आहेत. बंधू भगिनींनो, आपल्याला काही करायची आवश्यकता नाहीये. तुम्ही इतिहास तपासून बघा, इतिहासामध्ये काँग्रेसनी बाबासाहेब आंबेडकरांना निवडून येऊ दिलं नाही आणि अकोल्यामध्ये काँग्रेस बाळासाहेब आंबेडकरांना निवडून येऊ देणार नाही. त्यामुळे आपल्याला चिंता करण्याचं कारण नाही. आपल्याला तर सकारात्मक मत मागायचं आहे मोदीजींच्या विकासाकरता आणि एक समर्थ भारत तयार करण्याकरता. आज आपण बघा, दहा वर्षामध्ये मोदीजींनी काय चमत्कार केला. दहा वर्षामध्ये मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणलं. जगभरातले अर्थशास्त्री म्हणतात हा काय चमत्कार आहे, आम्हाला हे अर्थशास्त्रच समजलं नाही की दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या बाहेर येतात तरी कसे. कारण देशाला असा प्रधानमंत्री मिळाला की ज्या प्रधानमंत्र्यांनी गरिबी भोगली आहे, ज्यांनी चहा वाटत वाटत त्या ठिकाणी आपली वाटचाल केलेली आहे. गरिबाचं दुःख काय आहे, श्रमिकाचं दुःख काय आहे, कृषकाचं दुःख काय आहे याची माहिती असलेला व्यक्ती म्हणजे नरेंद्र मोदीजी आहेत. आणि म्हणून पहिल्या दिवशीपासनं मोदीजींनी गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला आणि त्याचा परिणाम काय आहे, पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेतनं वर तर आलीच, पण हे करत असताना भारताची अर्थव्यवस्था अकराव्या नंबरवरनं पाचव्या नंबरवर आणण्याचं काम हे मोदीजींनी करून दाखवलं. आणि मोदीजी म्हणाले, अरे पिछले दस साल तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. अगले पांच साल में आपको पिक्चर देखने को मिलेगा. मोदीजींनी गॅरंटी दिली आहे विकसित भारताची, आणि मोदीजींची गॅरंटी म्हणजे गॅरंटीची गॅरंटी या भारताला विकसित भारतामध्ये परिवर्तित करण्याचं काम ते करणार आहेत. आज आपण पाहू शकतो गेल्या दहा वर्षामध्ये भारताची अर्थव्यवस्था विस्तारित करत असताना मुठभर लोकांच्या भरोशावर अर्थव्यवस्था मोठी नाही केली. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, अल्पसंख्याक, ओबीसी, प्रत्येक व्यक्तीचा, समाजाचा, घटकाचा विचार करून त्याच्यापर्यंत विकास पोहोचवून त्या विकासाच्या माध्यमातून भारताची अर्थव्यवस्था विस्तारित करण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही अर्थव्यवस्था मोठी झाली कारण पाच कोटी लोकांना घरं मिळाले, अकरा कोटी लोकांना शौचालय मिळाले, पन्नास कोटी लोकांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी गेलं, तीस कोटी लोकांच्या घरामध्ये वीज गेली. पंच्याहत्तर वर्ष या मूलभूत सोयींपासून देखील जे लोक वंचित होते त्यांना खऱ्या अर्थानं वंचितांचा विचार जर कोणी केला असेल तर तो वंचितनी नाही, काँग्रेसनी नाही, वंचिताचा विचार एकाच नेत्यांनी केला, त्याचं नाव आहे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी. बंधू भगिनींनो, या देशाला जेव्हा संविधान मिळालं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न काय होतं? या देशातल्या गरिबाचा विकास झाला पाहिजे. पंच्याहत्तर वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते केवळ नरेंद्र मोदींनी केलं. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आमच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात.
निवडणुका आल्या की काँग्रेसवाले आणि त्यांचे कच्चे बच्चे लुच्चे टुच्चे सगळे सांगतात, हे निवडून आले की संविधान बदलणार. बंधू भगिनींनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं संविधान बनवलं आहे, कोणाच्या बापाचा बाप आला तरी जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. आणि नरेंद्र मोदी एक असे पंतप्रधान आहे ज्यांनी सांगितलं, मला गीता, बायबल, कुराण पेक्षा काही महत्वाचं असेल तर देशाचं संविधान आहे, कारण या संविधानामुळेच चहा वाटप करणाऱ्याचा मुलगा आज देशाचा पंतप्रधान आहे. हे मानणारे नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये संविधान सुरक्षित आहे. अरे संविधानाची तर त्या ठिकाणी हत्या तुम्ही एकोणीसशे पंच्याहत्तर साली केली होती, ज्यावेळी स्वर्गीय इंदिराजींनी संविधान बदलून देशातले दोन लाख विरोधी पक्षाचे नेते अटल बिहारी वाजपेयी, अडवाणीजी सहित, जॉर्ज फर्नांडिस सहित सगळ्यांना जेलमध्ये टाकलं होतं. आणि म्हणून या नाटकबाजांच्या नाटकाला आता कोणाचाही प्रतिसाद मिळत नाही. या नाटकबाजांची नाटकं खूप वर्ष आपण सहन केली. आता लोकांना माहिती आहे, लोकांना विकास हवाय, सामान्य माणसाला विकास हवाय, आमच्या युवकांना हाताला काम हवाय. बंधू भगिनींनो, आज ज्यावेळेस मोदीजी म्हणतात पुढच्या पाच वर्षामध्ये जगातली तिसरी मोठी आर्थिक महासत्ता मी भारताला बनवेल, आर्थिक महासत्ता भारत बनला म्हणजे नेमकं काय होणार आहे? आर्थिक महासत्ता बनला म्हणजे या ठिकाणी अवसर तयार होणार आहे, संधी तयार होणार आहे. संधी तयार होणार आहे म्हणजे काय? माझ्या युवकांच्या हाताला काम मिळणार आहे. आज तुम्ही बघा, आमच्या गडकरीजींच्या नेतृत्वात एवढे रस्ते बनले, पूल बनले, आज मोदीजींनी ठिकठिकाणी रेल्वे बनवल्या, आज एवढी विकासाची कामं झाली. ही विकासाची कामं लोकांकरता संधी घेऊन येतात, लोकांकरता रोजगार घेऊन येतात. मोदीजींनी ठरवलंय पुढच्या पाच वर्षामध्ये या ठिकाणी अर्थव्यवस्था विस्तारित करून माझ्या युवकाच्या हाताला काम द्यायचं आणि माझ्या शेतकऱ्याला त्याच्या विवंचनेतनं बाहेर काढायचं. आणि मोदीजींनी सांगितलंय, जो पैसा माझ्या तिजोरीत येणार आहे, देशाच्या तिजोरीत येणार आहे, त्या पैशावर गरीब असतील, महिला असतील, आमचे शेतकरी असतील, या सगळ्यांना त्यांचा विकास करण्याकरता, या ठिकाणी दलित आणि शोषितांचा विकास करण्याकरता, आदिवासींचा विकास करण्याकरता त्या ठिकाणी पै न पै खर्च होईल, हे मोदीजींनी आपल्याला सांगितलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज सुरुवात झाली आहे, सव्वीस तारखेपर्यंत निवडणूक आहे. ही निवडणूक अनुप धोत्रेची नाही आहे, ही निवडणूक तुमची आहे, ही जनतेची निवडणूक आहे. ज्याला ज्याला वाटतं मोदीजींनी प्रधानमंत्री झालं पाहिजे त्यांनी इकडे तिकडे बघण्याचं कारण नाही आहे. त्यांनी एकच संकल्प करायचा आहे, अनुप धोत्रेचं कमळाचं बटन दाबायचं आहे. तुम्ही बटन दाबलं की तुम्ही मोदीजींना मत दिलाय. आणि बंधू भगिनींनो, आता देशामध्ये दोनच प्रवाह आहे. एक प्रवाह जो मोदीजींना प्रधानमंत्री बनवू इच्छितो आणि दुसरा प्रवाह जो मोदीजींना प्रधानमंत्री बनवू बनवण्याच्या विरोधात आहे. हे दोनच प्रवाह आहे. मोदीजींना मत, भाजपाला मत, महायुतीला मत म्हणजे मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याकरता मत आणि इतर कोणालाही मत म्हणजे मोदीजींना नकार, मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याला नकार. मग सांगा, तुम्हाला कोण प्रधानमंत्री हवाय? कोण हवाय? कोण हवाय? या देशाचा विकास कोण करू शकतं? मोदीजी करू शकतात. बंधू भगिनींनो, अरे देश तर सोडा, आज मोदीजींनी जी वैश्विक आपली एक प्रतिमा तयार केली आहे, आज भारताची प्रतिमा अशी आहे की पाकिस्तान आणि चीन देखील भारताकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही, असा मजबूत भारत या ठिकाणी तयार केला आहे. आज चंद्रावर आमचं यान उतरताय, सूर्याला आमचं यान गवसणी घालताय. कालपर्यंत जे केवळ प्रगत देशांना जमत होतं ते भारत आज करू लागलाय आणि जगातले देश म्हणतात जगाची कल्पना आता भारताबिना करता येत नाही. ही अवस्था भारताची मोदीजींनी आणली आहे आणि म्हणून मोदीजींच्या बाजूने आपल्याला उभं राहायचं आहे. मी आपल्याला विनंती करतो, ही निवडणूक आपल्या हाती घ्या आणि आपल्या अनुपला या ठिकाणी दिल्लीला पाठवा. अनुप दिल्लीला गेला, आम्ही सगळे लोक अनुपच्या पाठीमागे आहोत. शिंदे साहेब असतील, या ठिकाणी आमचे पवार साहेब असतील, पवार साहेब म्हणजे अजित दादा, कन्फ्युजन नाही, अजितदादा पवार असतील किंवा आमचे महायुतीचे सगळे नेते असतील, हे सगळे अनुपच्या पाठीशी आहेत. आम्ही सगळे अनुपला विकासामध्ये मदत करू. आपले पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटीलजी, ते देखील मदत करतील. आणि मी विश्वासानं सांगतो, आमच्या संजू भाऊनी तर पंधरा वर्ष सेवा केली, विकास केला, पण अनुप भाऊ संजू भाऊचा रेकॉर्ड तोडतील इतकं काम या ठिकाणी करतील. बाप से बेटा सवाई निघेल हा विश्वास मी व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.